जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपलेली आहे मित्रांनो. तर याचं जे कारण आहे, तर खरीप 2023मधील जो पीक विमा प्रलंबित होता, जे राहिलेले शेतकरी बांधव यांना हा पीक विमा आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आज 7 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून पुढे ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना याचे मॅसेज पण आलेले आहेत मित्रांनो. तर हा आजचा जो व्हिडिओ आहे, फक्त ज्यांना पीक विमा मिळालेला नाही यांच्यासाठीच हा व्हिडिओ. ज्यांना पीक विमा मिळाला आहे त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. मित्रांनो, खरीप 2023मध्ये दुष्काळी परिस्थिती होती. काही ठिकाणी 15 जुलैपासून तर 8 ऑगस्ट, काही ठिकाणी 10 ऑगस्टपर्यंत पाऊस नव्हता आणि यामुळं अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला होता. अग्रिम पीक विम्याची जी रक्कम आहे तर नोव्हेंबर 2023मध्येच मिळालेली आहे मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना. आणि मित्रांनो, पुन्हा नोव्हेंबर महिन्यामध्ये अतिवर्षासारखा असा पाऊस झालेला होता 27 नोव्हेंबरला आणि 28 नोव्हेंबरला. यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं कापूस असो, तूर असो, या पिकांचं नुकसान झालेलं होतं. तर यामुळं <clears throat> याची जी रक्कम आहे तर जून आणि जुलै 2024मध्ये रक्कम ही बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, नंतर म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर ही रक्कम जमा करण्यात आलेली होती. तर बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की आपल्याला जो राहिलेला पीक विमा आहे तो मिळेल, परंतु तो मिळालेला निवडणुका लागल्या, निवडणुकीपूर्वी बऱ्याच शेतकरी बांधवांना रक्कम मिळाली, परंतु निवडणुकीनंतर मित्रांनो जे अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये बीड जिल्ह्यातील पीक विम्याचा हा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला. बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचार झाले सुद्धा पाहायला मिळाले. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की CSC चे सुद्धा ID block केलेले आहेत मित्रांनो. तर वेगवेगळे याचे जे कारण आहेत तर हे काय आपण मांडत बसणार नाहीत, परंतु आता जी ही रक्कम आहे तर मित्रांनो बऱ्याच ज्या शेतकरी बांधवांना आपल्याला जी रक्कम राहिलेली तर काहीला मध्य हंगामची असेल, काहीला यील्ड बेस म्हणजे उत्पन्न आधारित जो विमा आहे याची असेल, किंवा जे पोस्ट हार्वेस्टिंग जो पीक विमा आहे तो जर राहिलेला असेल तर निश्चितपणे आपल्याला मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि काहीचे तुम्ही फक्त व्हॉट्सअपच्या चॅटबॉट सेवेद्वारे त्याची माहिती घेऊ शकता किंवा 14447वर कॉल करून आपल्याला पीक विमा मिळेल किंवा नाही मिळेल याची माहिती घेऊ शकता किंवा मिळाला याची माहितीसुद्धा आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, आता यापूर्वी जे खरीप 2023मधलं जे अग्रिम मिळालं होतं तर काही महसूल मंडळामध्ये 4950 रुपये प्रति एकर हे अग्रिम मिळालं होतं. आणि म्हणजे हे जे अग्रिम आहे तर मित्रांनो वेगवेगळ्या महसूल मंडळामध्ये वेगवेगळी ही रक्कम जमा होत असते, सर्वांना एकसारखी नसते. तर मित्रांनो, आता मध्य हंगाम प्रतिकूल म्हणजे लोकलाइज्डमध्ये जी रक्कम मिळायला सुरुवात झालेली आहे तर ही बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांची रक्कम आहे. यामध्ये हे जे तुम्हाला मी अपडेट दिलो माजलगाव तालुक्यातील हे अपडेट दिलेलं आहे मित्रांनो. यामध्ये मध्य हंगामातील जी पीक विम्याची रक्कम आहे तर काही शेतकरी बांधवांना 36,791 रुपये जमा झाले, काहीला याच्याही पेक्षा जास्त जमा झालेले आणि काहीला 30,000पर्यंत म्हणजे 30,000पासून पुढं तर 42,000 रुपयापर्यंत ही रक्कम माजलगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो बऱ्याच. आणि जर तुम्ही बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर निश्चित जर तुम्हाला जर पीक विम्याची रक्कम जर राहिलेली असेल तुमची आणि जमा झाली असेल तर तुम्हाला किती रक्कम मिळाली कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता. हा व्हिडिओ फक्त यासाठीच होता की मित्रांनो आता बऱ्याच दिवसांमध्ये अखेर प्रतीक्षा संपलेली आहे, कारण मिळेल नाही मिळेल बऱ्याच शेतकरी बांधवांना आशा होती, परंतु रक्कम तर दाखवत होती आणि रक्कम दाखवत होती पण बँक खात्यात जमा होत नव्हती. आता ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.